हाय, आता मी चाललो गावात.
का केस कापण्यासाठी. आणि आता आमची भाग्याचे केस खूप छोटे करायचेत, कारण ती केस व्यवस्थित विसरून देत नाही म्हणून.
घंटाटन. हे बघा, आता मी काल बाबांनी मला नावीकडे केस कापायला नेलती.
कारण की हिचे केस खूप वाढले होते ना, म्हणून तिला गरम होतो.
हो.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आम्ही दोघी चालत अंगणवाडीमध्ये. भाग्याच्या अंगणवाडीमध्ये सांगितलंय की कोणती तरी एक रेसिपी बनवून आणा. तर भाग्याने काय चालवले आता?
लाडू.
तर मी ओल्या नारळाचे लाडू बनवलेत आणि मग ते घेऊन चालले. त्यांनी सांगितले कोणती तरी रेसिपी बनवून आणा. दोन अंगणवाड्या आहेत ना, तर ह्या अंगणवाडीमध्ये नाही तर तिकडे आमच्या पूर्ण गावामध्ये, गाव मोठं आहे तर दोन अंगणवाड्या आहेत आणि गावाच्या मधोमध विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे आणि तिकडे बोलवले. आणि आम्ही दोघी चालत चालत, मिस्टर होते पण ते मागाशीच गेले, त्यामुळे आता चाललो. ऊन पण भरपूर आहे आणि भरपूर लांब आहे. काय नाही, चाललो आता आम्ही दोघीजणी. चला तुम्ही पण आमच्यासोबत, आणि जर मला जमलं तर मग मी तिथली व्हिडिओ बनवेल.
हीच आमुची प्रार्थना आणि हेच आमुचे मागणे.
हीच आमुची प्रार्थना अन हेच आमुचे मागणे.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.
धर्म प्रांत.
भरपूर राहणार आहे आणि झिरो महिन्यापर्यंत व्यवस्थित डिलिव्हरी होईल, नॉर्मल होईल, याची आपण काळजी घेतो. त्यामध्येच आपले United Way Mumbai ची संस्था आहे, ते पण चांगलं कार्य करत आहे. ते पण तुम्हाला सांगत राहतात. आमच्या आशा आहेत, त्या पण त्यांची नेहमी व्हिजिट असते. आता एन एम आहेत, आपले आहेत, खूप चांगलं कार्य करतात. त्याबद्दल तुम्हाला माहिती झाली पाहिजे. त्यामुळे रेग्युलर तुम्ही आशांना भेटा, पी एस एम मला भेटा, कोणता बाळ घेतला पाहिजे, बाळाचं वजन कसं असलं पाहिजे, रेग्युलर त्यांच्या टेस्ट करा, जेणेकरून बाळाला कोणताही काही प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे. आता बॉडी मास इंडेक्स बी एम I असतो, लहान मुलांसाठी ना खूप कार्यरत की बाळाचं वया.
युनायटेड वे यांच्याकडून गावातील ज्या महिला प्रेग्नेंट आहेत त्यांची ओटी भरण्यात आली आणि मग पाच जणी होत्या आणि मग त्यांना एक एक गिफ्ट देण्यात आलं. त्याच्यामध्ये चार पाच वस्तू होत्या, असे सर्वांना देण्यात आले. ज्यांना सातवा किंवा आठवा महिना चालू आहे त्यांची ओटी भरली, सातवा महिना चालू आहे त्यांची. आणि नंतर मग त्यांना एक एक रोप पण देण्यात आलं. जसं काही पंक्तीला बसवले.
हे बघा, आमच्या मंदिरात किती छान छान पदार्थ बनवून आणलेत, हेल्दी हेल्दी.
सर्व महिलांनी मस्त वेगवेगळे प्रकारचे पदार्थ बनवून आणले होते. मस्त वाटत होतं, छान छान. सर्वांनी चांगले चांगलेच पदार्थ बनवून आणलेत. नवीन नवीन रेसिपी आहेत काही तर. तर असो, कार्यक्रम एकदम छान झाला, मस्तच झाला कार्यक्रम. आणि वेगवेगळे पदार्थ पण आहेत, पहा तुम्ही पण कसे आहेत, मस्तच ना.
तेल म्हणजे आपलं ऑइल. कलर कसला त्याचा? कलर कांदा तेल बाकी इन्ग्रेडियंट आहेत खोबरं, कोथिंबीर. हे गव्हाच्या पिठाचं आहे. म्हणजे आतमध्ये काय काय आहे त्याच्यात? खोबरं आणि मोदक साईज फक्त याचे गव्हाचे.
हा, बाकी असं फ्रीमध्ये मला तुमचं ब्लड टेस्ट करून भेटतो. हे सर्व चांगलं झालं तुमचं डॉक्टर. फक्त आपल्या पोलीस पाटील म्हणलं नाही नाही म्हणलं.
युनायटेड वे या संस्थेकडून दरवर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये प्रकल्प पोषण हा कार्यक्रम लाभ राबविला जातो. आमच्याकडे पण दरवर्षी राबविला जातो हा कार्यक्रम. आणि इकडे तुम्ही पाहू शकता रांगोळी किती छान काढलेली आहे, जी आपल्याला अंगणवाडीमध्ये लहान मुलांना खाऊ दिला जातो. मूगडाळ, चणे आणि लापसी याची छान रांगोळी काढलेली आहे. आणि आजूबाजूला जी डिझाईन केली ते आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये भाजीपाला असतो तोच, जो आपल्याकडे सहज उपलब्ध असतो. आणि इकडे तुम्ही पाहू शकता अंगणवाडी सेविका यांना पण एक एक रेसिपी सांगितली होती बनवून आणायला, मग त्यांच्यातून पण नंबर काढले जातील. तर पाहू शकता तुम्ही काय काय आणले अंगण अंगणवाडी सेविकांनी. वेगवेगळ्या गावातल्या पण आहेत त्या.
तुम्ही काय आणलेलं बनवून? बनवून काय आणलं होतं?
बटाट्याची भाजी, मेथीची भाजी,
हा, अजून मळ्यातली? हा.
पुरी आणले गव्हाच्या पिठाची, सावती बनवले तांदळाच्या पिठाची.
आणि तुम्ही?
मी मशरूम.
त्यांनी नर्सरीमध्ये नदी केलेली आहे मशरूम,
आम्ही नर्सरी नर्सरी केला तो मशरूम आणि त्याची भाजी आणि भात
त्याची भाजी बनवून आणली, भाकरी छान घरी बनवलेलं नाही का?
त्याच्यापासून फायदे, कॅन्सर सारख्या आजारावर पण हा मशरूम फायदा.
हम्म
आणि आणि बीपी वाढतो ना, बीपी कोलेस्ट्रॉल वाढतो ना, बीपी कोलेस्ट्रॉल वाढतो ना, त्याच्यावर पण आहे.
हम्म
ही भाजी सतत खाल्ल्याने कमी होता.
नर्सरी केले त्यामध्ये आहे ना, नर्सरी केले ना.
नर्सरी.
हे आमच्या गावातील विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. इथे असे बरेच कार्यक्रम होतात. शाळा वगैरे अंगणवाडीचे काही कार्यक्रम असले की ते इथेच होतात. गावाच्या मधोमध आहे ना, मग सर्वांना येतात, आजूबाजूचे पण येतात. जा जा बाप्पा कर, इकडे बघ. हा, इकडे पण आहे, इकडून जा तू, जा तू ये, मी इकडून शूटिंग करते. चला चला चला, पावणे दोन वाजले. इकडे बघ.
ते सगळेच विनर आहेत. सगळ्यांसाठी टाळ्या वाजवा एकदा. ते विनर का आहेत? कारण सगळ्यांनी म्हणजे आपल्या खांडस एकदम कोपऱ्यात असून सुद्धा सगळ्यांनी पौष्टिक घटकांचा कसा वापर करायचा. का आता मी इथे म्हणजे शहराच्या जवळच्या गावामध्ये पण कॉम्पिटिशन घेतोय, पण तुम्ही मेथीचा असं काय काय वापरलेलं पदार्थ समोर आले. पण तुमच्या इतका म्हणजे आतल्या भागात असून सुद्धा तुम्ही पौष्टिक घटक यूज करून जे काय पदार्थ बनवले ते खूप खूप सुंदर पद्धतीने बनवले ते. आणि आपल्या दोघी पण जे जज होते ते इतके कन्फ्यूज झाले की त्यांना समजत नव्हतं की ह्याला नंबर द्यावा की त्याला नंबर द्यावा. म्हणजे सगळ्यामध्येच ते म्हणत होते की खूप छान आहे, खूप छान आहे, खूप छान आहे. आणि जे घटक आहे ना, लोह आहे, प्रोटीन आहे, विटामिन्स आहे, जे काय मिळतं ते सगळं काय सगळ्यामध्येच प्रत्येकाने आपल्या पदार्थामध्ये खूप छान वापर केलेला आहे. पण कुणाला तरी विनर घोषित करावं लागेल, कोणतरी तीन नंबर काढायला लागतील. पण ह्याचा अर्थ असं नाही आहे की बाकीच्यांच्या जे रेसिपी होत्या त्या चांगल्या नव्हत्या. एक कार्यक्रम होता, कार्यक्रमाचा एक भाग म्हणून आपल्याला तीन अंगणवाडी सेविका सोडलं ना, तीन स्पर्धक ह्या गावातून निवडायचे होते. तर त्या तीनची निवड झाली, मी त्यांचे नाव डिक्लेअर करते. पण बाकी ज्यांनी तुम्ही इतक्या उत्साहाने भाग घेतला त्याबद्दल मी I C D S विभाग, आरोग्य विभाग आणि युनायटेड वे मुंबई यांच्या वतीने परत तुमचे एकदा अभिनंदन करते. आणि मला असं वाटतं की सव्वीस तारखेला आमचा एक कार्यक्रम आहे कळावला, कळाव आरोग्य केंद्रामध्ये कार्यक्रम आहे. तुम्ही खांडस म्हणून एक रेसिपी तयार केली कुठली तरी ह्याची खांडस विभाग म्हणून सगळ्या बायकांनी चर्चा करू, तिघी चौघी जर तिथं आला तर खूप छान होईल. तुम्ही जे पदार्थ करता त्यातले एक दोन पदार्थ करून आणले तरी चालेल, तिथं एक वेगळं कॉम्पिटिशन आहे. तर तुम्ही असं यावं, मी तुम्हाला आमंत्रण देते की सव्वीस तारखेला. हां, आणि ते खांडस विभागासाठी ती असं आहे, थीम अशी आहे की जे रानभाज्या आहेत आपल्या भागात मिळतील त्या रानभाज्यापासून तयार केलेल्या भाज्या, थालीपीठ, पराठे, काय जे काय वेगळे असतील, पकोडे असतील, जे काय तुम्ही वेगळं बनवू शकता, पण त्यात रानभाज्यांचा प्रयोग केलेला असायला पाहिजे. आणि तुम्हाला त्याची सुकी भाजी पण आणायला, म्हणजे भाजी कुठली आहे ते दाखवायला पण आणायला. बऱ्याच लोकांना ती भाजी काय माहीत नसते, ओळखू येत नाही, तर ते पण सांगावं लागेल. तुम्हाला ते सांगावं लागेल की ह्यातून काय मिळेल त्या भाजीतून. तर तसं खांडस मी अंगणवाडी सेविकांना विनंती करते की खांडसमधून त्यांनी तुम्ही काही दोन तीन महिलांना तरी ह्याच्यासाठी, म्हणजे अंगणवाडी सेविकांची वेगळी, पण जे स्पर्धक आहेत त्यांच्यासाठी पण एक वेगळी स्पर्धा तिथं बीच वाईज करा कळावं. हा, परत परत अंगणवाडी सेविका आणि खास करून खांडसच्या आणि इतर पण आणि युनायटेड वेच्या टीमनी खूप चा चांगलं नियोजन केलं, एवढा प्रतिसाद इथं दिला. अच्छा, तिसरा नंबर जे आला आहे त्यांनी काय केलेलं आहे, नाचणीचे नाचणीची इडली केली होती. कोण आहे?
गेल्या गेल्या नाव सांगून टाका म्हणजे मी ते सांगते.
वंदना भानुदास भुईर. तिसरा नंबर आहे. यांना तिसरा नंबर आलेला आहे. ठीक आहे. दुसरा नंबर आहे तांदळाची आणि गव्हाची त्यांनी पुरी केली होती आणि रोज भाजी म्हणजे पुरी एक वेगळी केली होती त्याने प्रकार आणि त्याचबरोबर आपल्या साध्या घरी भाज्या असतात गावठी भाज्या, थोडीशी होती, भेंडी होती आणि एक अशी भाजी त्यांनी केली.
नाही ते पुरी बोलली त्याच्यावरनं समजला.
तीन नंबर फर्स्ट नंबरचा दोन नंबर झाला. फर्स्ट नंबरचं जे बक्षीस झालं आहे तर पौष्टिक घावणे होते, ते ह्यासाठी निवडले गेले की मुलांना घावणे किंवा डोसा हा प्रकार खूप आवडतो आणि त्यासाठी ते प वेगवेगळ्या प्रकारचे पीठ वापरले होते, त्याच्यामुळे त्या पदार्थाची निवड झाली की मोस्टली आपण ज्वारी, बाजरी किंवा नाचणीचं पीठ खात नाही, पण ह्या घावणेमुळं मुलांच्या शरीरामध्ये सगळे प्रकारचे पीठ किंवा सगळ्या प्रकारचे त्याला जाऊ शकते. त्याच्यामुळे जी घावणं केलं होतं पौष्टिक घावणं आणि त्यांना जी टेक्स्चर दिलं होतं म्हणजे दिसायला पण ते छान दिसत होतं, खाऊशी वाटत होतं, खाऊ खाऊ वाटत होतं. आणि त्याच्या प्रकार बरोबर त्यांनी काय चटणी केली ना तुझी, त्याच्या प्रकारे फक्त पुदिन्याची एक चटणी केली आणि मिक्स भाज्यांची चटणी केली, टोमॅटो, बीट वगैरे त्यांनी इतकं बारीक ते चॉप करून केलं होतं, इतकं बारीक वगैरे चॉप करून केलं होतं की मुलांना इझी खाता येईल. हां, तर त्यासाठी पहिला नंबर काव्या राजेंद्र जगताप. आता एक शेवटची विनंती करते की आज जे जे स्पर्धक ते जिंकलेत त्यांनी एक दिवस असं बायकांना सगळ्यांना बोलवायचं आहे, तुम्ही रेसिपी ती कशी केली आहे ती दाखवायची. गरज लागली तर त्यासाठी लागणारा रॉ मटेरियल युनायटेड वे मुंबई देईल किंवा इतर पण कुणाला आपली रेसिपी शेअर करायची असेल तर एखादा वार ठरवून घ्या तुम्ही, त्याच्यासाठी रॉ मटेरियल आहे ते युनायटेड वे मुंबई देईल. तुम्ही तुमच्याकडून थोडं थोडा डब्बा वगैरे आणा, म्हणजे आपण जेवण वगैरे करू भोजनासारखं, आणि तुम्ही त्यांना ती रेसिपी कशी करायची ते शिकवा. ठीक आहे.
अडीच वाजता घरी आली आणि भाग्य परत तिच्या बाबांच्या पाठी गावामध्ये गेली. तिला बोलली नको जाऊ, जेवून जा, तरी गेली. बाबा गावात होते ना, मग ती परत गेली. मी पण आता जेवते, भूक लागली मला भरपूर. तसं गावातलं कार्यक्रम असलं ना की भरपूरच दोन तीन तास तरी लागतात. आता बारा वाजता गेली, आता अडीच वाजलेत. भरपूर असे पदार्थ आणले होते सर्वांनी बनवून. ज्यांची मुलं अंगणवाडीत आहेत त्यांच्या मम्मीनी पण बनवून आणलेलं आणि असं गावातल्या महिलांनी पण बनवून आणलेलं. काही काहींनी तर चार चार पाच पाच पदार्थ बनवून आणले होते.
आणि असं बसवलं होतं, असं वाटत होतं की जरी आम्हाला पंक्तीलाच बसवले. पण माझे पण लाडू छान झाले तसे बोलले. मी दोनच नेलते, दोन चेक करणारे अर्धा अर्धा खाल्ला आणि तिसरी पण चेक करणारे होते त्यांनी पण खाल्ला, एकातलाच खाल्ला तो. आणि एक लाडू मग आमच्या अंगणवाडीच्या बाईंना दिला, त्या पण बोलल्या छान झालेत, पण नंबर नाही आला असो. आणि ज्यांचा नंबर आला त्यांना कशेळे कडावला बोलवले दवाखान्यामध्ये, सरकारी दवाखान्यामध्ये. तिथे पण असाच कार्यक्रम आहे आणि तिथे त्यांना बक्षीस मिळणार आहे. आणि मग त्यांनी त्यांना जर वाटलं तर अशी रेसिपी घेऊन यायला सांगितले. मा माझा लुडो अंगोली करतो लुडो. ए लुडो इकडे बघ, झोपला होता ना, झोपला होता, भूक लागली, काय खातो? जेवतो जेवतो माझं पिल्लू, माझ्या बाबू, माझ्या बिबू, माझ्या बुबू, माझ्या बुबू. चला जिजी कुठे गेली, जिजी कुठे गेली, जिजी कुठे गेली? <laughs>
या मंडळी जेवायला मसूर डाळीची आमटी आणि पापड आहे फक्त, बाकी भाजी काही बनवली नाही. माठाच्या बाईची खूप आठवण आली आज.
दुपारी जो अंगणवाडीचा कार्यक्रम होता मंदिरामध्ये, तो United Way Mumbai यांच्याकडून राबविण्यात आलेला होता, संस्थेकडून. आणि त्याच संस्थेकडून आमच्या गावामध्ये जो सरकारी दवाखाना आहे, दवाखान्याच्या पाठीमागे एक लहान मुलांसाठी दवाखाना केलेला आहे, उत्तम सोय केलेली आहे तिकडे. असं मस्त जसं प्रायव्हेटला असतं ना लहान मुलांचा दवाखाना, असं तिथे रूम वगैरे मस्त असते, अशी सजवलेली, चित्र वगैरे काढली किंवा खेळणी वगैरे असं तशी रूम केलेली आहे. त्याच संस्थेकडून दवाखाना केलेला आहे. फक्त पूर्ण असं मस्त आहे. त्या दिवशी आमची भाग्या एक दिवस आजारी झाली तर तिकडे नेलं होतं. मला नव्हतं माहिती की आधी तो तसं दवाखाना केलेला आहे. तिथे मी नाव वाचलं तेव्हा समजलं होतं. आणि आता तिथे त्यांनी दुपारी पण सांगितलं की त्यांच्याकडून तो दवाखाना, तिथे त्यांनी सोय केलेली आहे लहान मुलांसाठी. चला मग मंडळी.